गोमाई तापी नदी पूल दुरुस्तीसाठी 15 सप्टेंबरचा अल्टिमेटम, अन्यथा जनांदोलनाचा इशारा. प्रकाशा शहादा यांना जोडणाऱ्या डामरखेडा येथील गोमाई नदीवरील पूल आणि प्रकाशा नंदुरबार मार्गावरील जुन्या तापी नदीच्या पुलाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या दोन्ही पुलांची 15 सप्टेंबरपर्यंत तातडीने दुरुस्ती न केल्यास तीव्र जनांदोलन उभारण्यात येईल, असा खणखणीत इशारा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील यांनी दिला आहे. अधिकाऱ्यांच्या पाहणी दौऱ्यावेळी शेकडो शेतकऱ्यांसह त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत निवेदन दिले. आज शनिवार या दोन्ही पुलांच्या दुरवस्थेची पाहणी करण्यासाठी नंदुरबारच्या अप्पर जिल्हाधिकारी अंजली शर्मा, महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या कार्यकारी अभियंता रंजना दळवी, मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, शहाद्याचे प्रांताधिकारी कृष्णकांत कनवारिया, तहसीलदार दीपक गिरासे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांचा तताफा डामरखेडा येथील गोमाई नदी पुलावर दाखल झाला. यावेळी सभापती अभिजीत पाटील यांच्या नेतृत्वाखाली जमलेल्या शेकडो संतप्त शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना पुलाच्या स्थितीबाबत खडे बोल सुनावले आणि जाब विचारला. अभिजीत पाटील म्हणाले, दोन्ही पुलांवर मोठमोठे खड्डे पडले असून रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. वाहनचालकांना येथून जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झाले असून निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. नवीन पूल कधी होतील तेव्हा होतील, पण सध्या या पुलांवरील खड्डे बुजवून तातडीची दुरुस्ती येत्या 15 दिवसांत म्हणजेच 15 सप्टेंबरपर्यंत पूर्ण झालीच पाहिजे. अन्यथा आमच्याकडे जनांदोलन करण्याशिवाय कोणताही पर्याय उरणार नाही. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, प्रकाशा विविध कार्यकारी सोसायटीचे माजी अध्यक्ष हरिदत्तू पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जगदीश पाटील, माधव पाटील, सत्यानंद पाटील, भाजप तालुकाध्यक्ष विजय पाटील, खंडू पाटील, नंदकिशोर पटेल यांच्यासह प्रकाशा, डामरखेडा, करजई, लांबोळा, नांदरखेडा परिसरातील शेकडो शेतकरी उपस्थित होते. या आंदोलनामुळे प्रशासनावर मोठा दबाव निर्माण झाला आहे. E Marathi news, Akshay Bhavsar.
करा कन्सल्टंट.
या ना, कारण काय प्रांत साहेबांचे इन्सर्ट होते, ते कलेक्टर मॅडमची इन्सर्ट होऊन राहिली.
हा
कारण हे निर्लज्ज सारखे फक्त ऐकतात,
आम्हाला काय थोडी आनंद आहे साहेब तुमच्यावर, आम्हाला ओरड नाही का,
हा
एकदम बोगस लोक आहेत.
आम्हाला शोभतंय का?
असं एक रुपयाचे वास्तविक पूल
काहीच काही होत
एकदम निगरगट्ट आहे हो.
करताना जाण्या येण्यासाठी यांनी पर्याय व्यवस्था करायला पाहिजे होतं.
पर्यायी रस्ता ठेवला पाहिजे ना.
हा, या पुलावरून यांना कल्पना होती, 40 वर्ष झाले हा पूल डॅमेज आहे, मग काय जगमाराला पूल चालू केला तिकडे?
मग नाही नाही, इस्टिमेटमध्ये प्रोव्हिजन असते की तुम्ही ना डायव्हर्शन केल्याशिवाय तुम्ही रस्ता बंद करू शकत नाही.
तुमच्या एस्टिमेटला प्रोव्हिजन आहे. तुम्ही मुळातच जिल्हाधिकाऱ्यांना अत्यंत चुकीची माहिती दिली.
अरे सगळे रस्ते खतम होऊन चालले सगळे.
हा पूल बंद करायला 2 वर्ष झाला, 69चा पूल आहे.
तान तान
या पुलावरून लाखो टनाची वाहतूक झाली बेकायदेशीर, तेव्हा पूल पडला नाही, बरोबर आहे. आता कसं झालं, झाली चूक त्याला तर पांघरून कसं घालणार, ते मागे घेऊ शकत नाही. 100 टनाची गाडी आजही पास होते, पुलाला काही होत नाही. कारण नसताना सामान्य जनतेला वेठीस धरतायत. चुकीची माहिती दिली या डिपार्टमेंटच्या लोकांनी.
मॅडम, एक इतनी सी कंप्लेंट थी, इतनी सी कंप्लेंट थी, कुछ क्रैक दिख रहा था, वो तिकोरा पुल तोड़ दिया,
2 वर्षात पूल पडला का?
बस सगळे तुटून राहिले सगळे.
तोडून टाकला तो पूल. काय घेणं नाही देणं नाही. थोडंफार किरकोळ दुरुस्तीमध्ये 50 लाख रुपये खर्च केले.
करण्याचा प्रपोजल आहे, याची पण दुरुस्तीचं प्रपोजल आहे. ते जसे RO ऑफिसकडून मंजूर होऊन येईल त्या
मंजूर होऊन येईल.
मॅडम, आता एका ऐकून घ्या, आता तुमच्या समोर हे काय बोलले, 2 वर्षापासून आमचं काय, तुम्ही कोणतं काम करून आणणार सांगा, कितना बाकी है तुम्हारा,
RO office मुंबईला आहे.
पुल
क्यों काम रुका हुआ है आपका?
आता जेसीबी लावून
अप्रैल में दिया अभी अप्रोच इनको. कलेक्टर मैडम ने क्या बोला था मैडम के मई में खत्म हो जाएगा ये पुल, दोनों पुल मई में स्टार्ट हो जाएगा, ऐसा कलेक्टर मैडम ने फरवरी में बोला था.
अभी ऐसा कुछ ही नहीं होगा.
तो आपके दो विषय है यहाँ पे, एक तो पुराना रोड का नहीं हो रहा है और नया भी नहीं बन रहा आपका।
अभी तो इनके हाथ में भी है. मैडम, नया 2030 तक नहीं बनेगा, मैम, हम लोग आपको लिख के देते.
ये मई में चालू करती है, एक महीना इतने तो अक्कल है इनको.
अब तो ये रोड तो ठीक करो.
आता सगळ्यात आधी हे प्रायोरिटीवरती घेतोय, कारण आता पावसाच्या याच्यामध्ये त्याला स्पीडमध्ये नाही करता येणार अप्रोच मेन याला.
पण तुम्हाला काहीतरी टेम्पररी करावा लागेल because there is Ganpati function.
पण हा जो आहे ना टेम्पो आहे, हा जो रस्ता आहे.
आता JCB येईल रिपेअर खड्डे बुजायला.
हाँ,
गिअर पडत नाही, गाडी अटकून गेली तशी.
सगळे लोक लावून प्रकाशापासून असा करा, काम करू, ट्रॅक्टर लावून बंद करून खोदून टाकू आम्ही.
ट्रॅक्टर लावून बंद करून देऊ रस्ता.
मग नंतर हे घ्या मॅडम, तुम्ही निवेदन घ्या आमचं सगळे,
हा पकडा.
हे केला तर टिकेल हा, नाही तर टिकणार नाही.
आमचं म्हणणं नाही, घ्या.
थोड अरे तुम्ही मागे करा ना हो. अरे क्या, एक मिनिट मॅडम, चलो थोडं पिछड करो.
आणि जरी हे झालं नाही तर याची जबाबदारी आम्ही नाही घेणार, तुमची आहे.
पूल तोडून टाका. आणि मॅडम, आम्ही आज आपल्यावर FIR देखील दाखल करणार पोलीस स्टेशनमध्ये, हे पण मी तुम्हाला सांगून देतो.
हा,
एक बार उनको बोलने दो.
नहीं, अभी टाइम बहुत दे दिया.
मैडम, हम बोल बोल के थके हैं मैडम. ये अकेली मैडम है पूरे नासिक डिवीजन में, ये रोड के लिए कोई नहीं आता है. आता राष्ट्रीय महामार्गाच्या वरील जो डामरखेड्याचा पूल आहे आणि प्रकाशाचा पूल आहे याच्या संदर्भामध्ये
थांबा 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 साहेब, हे राहून दे.
राष्ट्रीय महामार्ग 753 विसरवाडी ते सेंधवा येथील डामरखेडाच्या इथं जो पूल आहे त्याच्यावर उभे आहोत.
या परिसरातला सर्व नागरिकांना हा पूल मागच्या 5-7 वर्षापासून MSRDCच्या वतीने सुधारण्याचा त्यांनी आश्वासन दिलेलं असताना देखील कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. अनेकांना प्राण गमवावे लागलेले आहेत. जर आज आम्ही प्रांत साहेब इथं आलेले आहेत, MSRDCचे अधिकारी इथं आहेत, यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. अतिरिक्त जिल्हाधिकारी ते देखील इथं उपस्थित आहेत. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये आम्ही या पुलावर दुरुस्ती करून नवीन पुलाची लवकरात लवकर पूर्ण करण्याची प्रक्रिया पार पाडणार आहोत. आम्ही 15 सप्टेंबरपर्यंतची मुदत दिलेली आहे. 15 सप्टेंबरपर्यंत हा पुलाचा अप्रोच रोड आणि पुलावरील व्यवस्था जर नीट नाही झाली तर आम्ही मोठ्या संख्येने या सर्व पंचक्रोशीतील नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या रस्त्यासाठी आंदोलन करणार आहोत. याची दखल प्रशासनाने घ्यावी. त्याच्यासोबत आम्ही MSRDCवर देखील सदोष मनुष्यवधाचे गुन्हा आज शहादा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करणार आहोत, कारण की त्यांना वारंवार सांगून देखील कुठल्याही प्रकारची त्यांनी इथं दखल घेतलेली नाही आहे. त्यामुळे भविष्यामध्ये जर जीवितहानी झाली तर सर्वस्वी जबाबदारी MSRDCचे अधिकारी आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांची राहील, असं आम्ही आजच्या या आंदोलनाच्या निमित्ताने प्रशासनाला सांगितलेलं आहे. याची दखल प्रशासन घेईल अशी अपेक्षा करूया किंवा त्यांनी तसं नाही केलं तर 15 सप्टेंबरला आम्ही मोठ्या स्वरूपाचं जनआंदोलन या रस्त्यावर करणार. धन्यवाद.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.